स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आशा करतो तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खुश असाल. तर जे कोणी आपला ब्लॉग मित्रांनो नवीन बघत असेल त्यांचं मनापासून स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, मी सकाळीच आलो होतो भेरडापूरला. काल रात्री कसं वळणला मुक्कामी होतो, तिघं पण आलो होतो मित्रांनो, वर्षा बाळ मी. कसं मग घरी देवळं देऊन म्हटलं, मम्मीने कॉल केला का वळणला या, मग त्याच्यामुळं काल वळणलाच मुक्कामी होतो. व काल काय ब्लॉग व्हिडिओ अपलोड नाही झाला मित्रांनो. तर मित्रांनो, मी आलो होतो आत्ता भेरडापूरला. भेरडापूरला आलो मित्रांनो, तिथं पेट्रोल पंपामध्ये पेट्रोल भरलं आत्ता गाडीमध्ये आणि इथं येऊन थांबलो. कसं ब्लॉगला सुरुवात करू म्हटलं, कारण की काल ब्लॉग काय मित्रांनो जमलं नाही, त्याच्यामुळं मग कसं. तर मित्रांनो रोडला थांबलो आहे बघा. भरपूर असं छान एरिया आहे मित्रांनो. हे मुरमाटात जमीन आहे इकडं, पण पिकं बघा मित्रांनो, मका वगैरे काही ठिकाणी पाण्याची इकडं सोय नाही मित्रांनो जास्त, पण चांगलं इथं जवळ नदी आहे बरं का मित्रांनो. पण इकडं मुरमाड जमीन असल्यामुळे ना जास्त काही इकडं उन्हाळ्याची पिकं येत नाही, पावसाळ्याचं वगैरे काढतात आहे का नाही. ज्यांना नदी लांब असते ते थोडं पाण्याचं त्यांचं टंचाईच भासते, कारण की पिकांना पाणी वगैरे द्यायला. तर मित्रांनो इकडं मालुंजाला जातो मित्रांनो सरळ रोड, आणि इकडं भेरडापूरला जातो. हा भेरडापूरचा पेट्रोल पंप आहे इथं या काठीच्या पलीकडे मित्रांनो. बघा तुम्हाला दिसत असेल थोडे बिल्डिंग टाईप, हा पेट्रोल पंप आहे. घरीच निघायचं आहे मित्रांनो, कारण की इकडं काम होतं ते काम उरकलं आणि म्हटलं थोडं थांबावं इथे. पाऊस झालेला आहे मित्रांनो, तर बघा साईडने किती गबळ झाडं उगलेत मित्रांनो. एक असे पाऊस झाला काही यांचं येणं चालूच असतं. आणि कसं इकडे हिंडायला पण खूप भारी वाटतंय मित्रांनो. समोरच नदी आहे, तुम्हाला नदी पण दाखवतो मित्रांनो गाडीवरूनच. चला मग निघू इथून आपण पहिलं घरी, कारण की आज गुरुवारी मित्रांनो, उपवास असतो मला गुरुवारी. तर चला हे निघू मग इथून, आता समोर जाऊ आपण. तर मित्रांनो निघालो आता. हे बघा समोरून गाड्या येत आहेत आणि रोड पण खराब आहे ना, त्याच्यामुळं थोडं जपून पण चालावं लागतंय. बघा रॉंग साईडने शिरला. काय लोकांचं खूप अवघड असतं. हे बघा इकडं गाया बिया मित्रांनो, ही एरिया चांगली आहे बरं का फिरायच्या दृष्टीने, एक नंबर एरिया आहे, चांगलं आहे, मन मोकळे एरिया आहे मस्त.
हेच नैसर्गिक एरिया म्हटलं ना तरी चालन. झाडं बिडं मोरमाट जमीन आहे, पण चांगलं वाटतंय बरं का इकडं मोकळं मोकळं सगळीकडं. आणि इकडं हॉटेल बघा मित्रांनो, कोणी म्हणणार पण नाही इथं हॉटेल आहे, एकदम छोटंच हॉटेल आहे. आणि एवढ्या ठिकाणी मित्रांनो 2-3 हॉटेल आहे, एकदम असे छोटे छोटेच हॉटेल आहे बघा. नुसतं शेड बांधून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हॉटेल चालू केलंय. ह्या बघ इथं समोरच आता गाव येते, भेरडापूर गाव. आपल्याला चौकातून टर्न मारायचा. मित्रांनो आता नदीचा एरिया चालू झाला, इथून हे काटे दिसतात ना, इथूनच नदीचा एरिया चालू झाला. आणि रोड इतका खराब आहे ना मित्रांनो, हे बघा समोरच नदी आहे त्या काट्यांच्या पलीकडे. रोड खराब आहे मित्रांनो, त्याच्यामुळे थोडं जपूनच चालावं लागत आहे. बघा इथं एक हॉटेल आहे त्रिमूर्ती, बघा हॉटेल कुठे आहे, मध्ये वाटतं ते हॉटेल. बघा लागली नदी, एकदम छान अशी नदी. थांबू आपण मित्रांनो तिकडं पुलावर थांबू, इकडं नको थांबायला कारण ते चांगली नाही वाटत, जागा चांगली नाही वाटत. आपण डायरेक्ट पुलावर जाऊन थांबू मस्त, तिथं भारी वाटतंय. ट्रॅक्टर बघा किती जोरात चाललंय मित्रांनो, उड्या मारत मारत एकदम धुराळा करून दिला भाऊनी. डोळे गज भरायचे काम आहे, दुसरं काय नाही. रोड हे चिंचेचं झाड बघा किती मोठं आहे. बस आली आता तिथून, खूप जुनं झाड आहे बरं का मित्रांनो हे. बघा इकडं किती मोठं झाड आहे, सावली किती एकदम भारी आहे त्याची. समोरच आता आपल्याला नदी लागली. तर मित्रांनो आपण आता नदीच्या पुलावर आलेलो आहे. तुम्हाला पूल दाखवून घेतो आधी, मग आपण बाकीचं बघू. बघा मित्रांनो हा पूल आहे, हा पात्र्याची नदी आहे मित्रांनो. आणि पात्र्याचं पुढं पात्र गाव आहे. आणि आपण आलो ना तिकडं भेरडापूर आहे मित्रांनो, इकडे ह्या रोडचे तिकडं. तर पाणी बघा मित्रांनो, पाणी कमी झालंय, पाणी नाही मित्रांनो एवढं आता. इकडून वाळूची वाहतूक चालते मित्रांनो. त्या बघा ती बैलगाडी भरून चालली वाळू. त्या बघा वाळू काढतात मित्रांनो, उपसा करतात वाळूमधून, त्याच्यामुळे ना पाण्याचं थोडं अवघड होऊन जातं. उपसा करतात कसं हे वाळू तस्कर असतात मित्रांनो, त्यांनी फार वाळू ना खाऊन टाकली, विकून विकून मित्रांनो फार खाऊन टाकली वाळू पुरी.
त्या मानाने इथे वाळू उचलू देत नाही बरं का. तसं बाहेर आहे ना वळणच्या नदीला मित्रांनो, तिथं तर काहीच वाळू नाही. बघा इथं तरी दिसती भरपूर चांगली वाळू. हे बघा वाळू दिसते इकडं, थड्या दिसतात मित्रांनो मोठाल्या, आणि ते बाबळे दिसतात ना तिकडं पण वाळू भरपूर असेल. पण इकडं काय आपल्या वळणच्या त्या बघा नदीतून त्या घातली आता बैलगाडी. आपण त्या कडाला जाऊ. नदीमधून बैलगाडी घातली भाऊने डायरेक्ट. त्या बघा बैलगाडी कुठून घातली, नदीतून पाण्यातून बैलगाडी घातली. विचार करत नाही लोक बैलांचा पण. हे बघा समोरच रोड दिसतोय आता, तिथून वर चढवायचं बहुतेक बैलगाडी. एकदम छान असा एरिया आहे मित्रांनो ह्यो. त्या बघा आता बैल कसे चढतील बाबा तिथून. अमरधाम आहे मित्रांनो पाथरा गावचं. आणि हे इथं मासे वगैरे पकडायला पण माणसं आहेत. काय म्हणले?
मोकर बोर आहे.
हा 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 हा.
असे उद्योग केले ना माझ्या गावाला.
त्या बघा ही नदी मित्रांनो. तो वाळू तस्कर होता, मला म्हणत होता का व्हिडिओ काढू नका आमचा असं तसं. ते घाबरलं वाटतं, त्याला वाटलं ब्लॉग बनवतोय पोरा, त्याला वाटलं काही अपलोड वगैरे काय डिपार्टमेंटचा आदमी आहे का काय, त्याच्यामुळे ते माझ्याकडे चक्कर मारायला आला होता. गावातला आहे वाटतं, आहे का नाही मित्रांनो. दोन नंबरचे धंदे करूच नाही ना, एवढं आपल्याला भेव वाटतं डिपार्टमेंटचं. कसं आहे मित्रांनो, वाळू विकून चांगली गोष्ट नाही वाळू जर विकून. आणि कसं निसर्गाचं पण हानी होते आणि आपल्याला पण ते आपल्याला जड होतं पुढं चालून. तर चला मित्रांनो मग निघू आपण. तर मित्रांनो आता आलो मी देवळालीला, कारण की दुपारी थोडं थांबलो वळणमध्ये व आपलं 3, 3:30, 3:30च्या दरम्यान निघालो. कसं आज गुरुवार होते त्याच्यामुळं फराळच वगैरे केलं तिथे. म्हटलं चला आता घरी निघू. घरी आलो मित्रांनो, थोडं चक्कर मारा म्हटलं आसपास. तर इतकी आता अडचण झाली मित्रांनो. हे पपईचे झाडं बघा किती मोठले झालेत, आधी एकदम छोटेले होते आणि त्यांना पपया देखील आल्यात मित्रांनो. या दोघांना नाही आल्या. हे बघा ती मध्ये एक झाड आहे, हे बघा इथं एक, हे एक आणि हे एक झाड आहे, याला पपई दिसते मित्रांनो, फुलं वगैरे आलेत त्याला. आणि ते पत्रे मित्रांनो आपण तिकडं टाकले होते, तर इकडं भरपूर असं आता अडचण झाली, त्याच्यामुळे ना डोकं चाललं ना, आता ते उचलून घ्यावं लागते मित्रांनो, आता खराब होऊन जाते आहे की नाही. थोडे बरे आहे आपल्याला कामं पडतील कुठंतरी, त्याला एक साईडने टाकून देऊ आपण. बघा बांधकाम पडलंय तसंच, येईनाच मिस्त्री.
कसं आहे मित्रांनो, 3 आठवडे झाले तसे अजून कामाला येईना, काय नाही. पगार घेतले ना मित्रांनो, गरज नसल्या म्हणून वागतेत राव मिस्त्री. आले तर आले, नाही नाही आले, आहे की नाही मित्रांनो? कारण की आपण पण अडेल ना, आपल्याला पण गरज आहे, त्यांना पण गरज आहे तशी कामाची. हे बघा येऊ. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो, कारण की मित्रांनो अपलोड पण करायचा आहे, अपलोड व्हायला टाईम लागतो मित्रांनो, मग टाईमवर ब्लॉग पण येतो आपला. तर मित्रांनो सर्वांना शुभरात्र, आपण भेटू पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर कसं आहे आता लवकरात लवकर अपलोड करून घेतो. भेटू आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा.